चलो बसवेश्वर चौक, चलो बसवेश्वर चौक, चलो बसवेश्वर चौक. विश्वाला समतेचा संदेश देणारे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचे कर्नाटक येथे पुतळ्याचे विटंबन करणाऱ्या समाजकंटकांचा जाहीर निषेध. हा निषेध सर्वधर्मीय व सर्वपक्षीय मान्यवर नेते, बसवभक्त यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात येणार आहे. तरी सर्व बसवभक्तांनी वेळेवर उपस्थित राहावे. बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी साडेदहा वाजता. स्थळ महात्मा बसवेश्वर चौक, सोलापूर. बसव ब्रिगेड सोलापूर शहर जिल्हा स्वाभिमानी युवकांची संघटना.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.